हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे भोगी आणि मला आता भोगीची भाजी बनवायची आहे. सकाळची कामं म्हणजे देवपूजा, झाडू, लादी सगळं झालेलं आहे. यांचा टिफिन दिलाय आणि आराध्या आणि आदिराज गेले ट्युशनला, तर येतीलच थोड्या वेळात. तर मला टिफिन द्यायचा आहे ना आराध्याला, त्याच्यामुळे आता पटकन भाजी बनवते. आणि ती काय भाकरी खाणार नाही, त्याच्यामुळे तिला आता चपाती करणार आहे, कारण ती टिफिनला पण नेणार नाही. भाजी नेल पण चपाती नाही, भाकरी नाही नेणार बाजरीची. तर संध्याकाळी खाईल ती कसं पण करून, पण टिफिनला मग उपाशी राहू नाही ती, म्हणून चपाती देते. तर आता पटपट बनवते, कारण थोड्या वेळातच येईल ती. आता अकरा वाजलेत, माझी बराबर कामं झाले ती, फक्त कपडे राहिलेत आणि स्वयंपाक. तर पटकन करून घेते. अजून सुगड पूजा वगैरे करायची म्हणजे खणाचं आपल्या. तर असंच कंटिन्यू राहा.
तर सगळ्यांना सर्वात प्रथम संक्रांतीच्या आणि भोगीच्या दोन दोन्हीच्या पण शुभेच्छा. कारण संक्रांतीचा ब्लॉग आपला येणार नाही काही कारणाने, तर याच्यातूनच तुम्हाला शुभेच्छा देते. आता संक्रांत वगैरे तर झाले, ब्लॉग उशिरा आल्यामुळे, तरी पण माझ्याकडून शुभेच्छा घ्या. तर इथे भाजी रात्रीच मी व्यवस्थित निवडून वगैरे एका साईडला काढून ठेवलेली आणि आता मसाला बनवाय घेते, कारण प्रत्येक वेळेस शेंगसोला आमच्या इकडे म्हणतात. शेंगसोला सुक्काचा बनवत असते मी आणि भाकरी आणि मसाले भात. तर ह्यावेळेस सोमवारी यांचा उपवास आहे, त्याच्यामुळे फक्त भाकरी नैवेद्याला लागणार आहे आणि भाजी पण. तर थोडी ग्रेव्ही टाईप मी बनवणार आहे, त्यासाठी हा मसाला घेतला आहे बघा. कांदा, खोबरं, लसूण हे ते सगळं भाजून घेतलं आहे आणि त्याचा मसाला करून आता इथे बघा माझी भाजी करायची चालली आहे. जास्त व्हिडिओ मला घेता आला नाही, कारण माझीच गडबड झाली. आराध्याला स्कूलला टिफिन द्यायचा होता, त्याच्यामुळे इथे भाजी बघा रेडी झाली. रेडी म्हणजे पाणी टाकायचं होतं गरम त्याच्यामध्ये. त्यानंतर फटाफट बाजरीची भाकरी पण करून घेतली तीळ लावलेली, कारण सुगड किंवा खण हे आजच पुजतात आमच्या इकडे भोगी दिवशीच, त्याच्यामुळे मग नैवेद्य दाखवायला लागतो शेंगसोला आणि भाकरीचा खणांना त्या. त्याच्यामुळे मग आता मला एक भाकरी आणि एक नैवेद्याला अशी मी भाकऱ्या दोन केल्या. आणि आराध्या आणि आदिराजसाठी टिफिनसाठी मी चपाती बनवली, कारण मला माहीत होतं बाजरीची भाकरी काय ती दोघं नेणार नाहीत, त्याच्यामुळे मग त्या दोघांसाठी सेपरेट चपाती पण बनवलेली. त्यांचं उपवासाचं झालेलं असं सगळं काय आज खूप हे झालेलं. तर फायनली माझा स्वयंपाक वगैरे झाला, आराध्याला सोडून आलेले मी स्कूलमध्ये आणि त्याच्यानंतर भाकरी केलेल्या, कारण गडबड खूप झालेली, त्यामुळे भाजी वगैरे पण तुम्हाला काय दाखवता नाही आली. मसाला टाकून मी ग्रेव्ही टाईप पहिल्यांदाच केलेली, नाहीतर शेंगसोला आमच्या इकडे सुक्काच करतात, तशीच मी दरवर्षी करायचे. तर प्रत्येक भागानुसार वेगवेगळं म्हणतात, कोणी खेंदाट म्हणतं, आमच्या इकडे शेंगसोला म्हणतात, आणि का भोगीची भाजी कोणाकडं काय काय म्हणतात कमेंट करून सांगा मला तुमच्या इकडे काय म्हणतात. आमच्या इकडे शेंगसोला म्हणतात.
तर आता मी घेतली आहे खणांची पूजा करायला. गावाला तर नॉर्मल आपलं पाटावरती मला वाटते काहीतरी कपडा वगैरे म्हणजे वस्त्र अंथरून फक्त नॉर्मल साधी पूजा करतात. आता इथं थोडंफार आपल्याला सगळ्या वस्तू अवेलेबल असतात, त्याच्यामुळे थोडंसं डेकोरेटिव्ह करायचा प्रयत्न केला मी. आणि मेन पॉईंट गणपती बाप्पांची मूर्ती जी आपण ठेवतो ती गावाकडे मला वाटते नाही ठेवत, फक्त सुगड पूजा किंवा खणपूजाच करतात. पण इकडं आता आपण व्हिडिओ वगैरे बघतो आणि त्याच्याप्रमाणे थोडंसं आपल्याकडे सगळं सामान अवेलेबल असल्यामुळे मग थोडंसं त्याला ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी किंवा हे करत असतो. त्यामुळे मी आता गणपतीची मूर्ती वगैरे पण ते व्हिडिओप्रमाणे क बघितल्याप्रमाणे क केलेलं लास्टला तुम्हाला दाखवण्यात. सगळ्यात पहिल्यांदा तर खण सगळे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. साडी नाही नेसली, ड्रेसच घातला मी. म्हटलं आता कुठं साडी वगैरे नेसू ता पाच दहा मिनटासाठी. आता इथे तांदूळ थोडे थोडे ठेवले आणि त्याच्यानंतर त्याच्यावर खण ठेवले आणि मग त्या खणामध्ये आपलं जे काय आपण वाणाचं हे केलेलं असतं ते सगळ्यांची पूजा सेमच असते, त्यात काय वेगळं नाही. तर तांदूळ पण मी पहिल्यांदाच मला वाटतं ठेवले, व्हिडिओ बघूनच ठेवतात की नाही मला पण आठवत नव्हतं, मी यावेळेस ठेवले आणि अशा पद्धतीने मांडणी केली. सगळ्यात पहिल्यांदा तर दिवा लावला आणि नंतर मांडणी केली. जे जे काय वाणाचं मी काढलेलं हरभरा वगैरे काय काय असतं ते सगळं टाकून घेतलं. सगळ्यात पहिल्यांदा तर तीळ टाकायचे आणि नंतर मग गव्हाच्या लोंब्या, ऊस, बोरं हे सगळं आणलं होतं मी. ते सगळं व्यवस्थित चिरून वगैरे रात्रीच ठेवलं होतं, ते सगळं टाकलं. ज्याच्या त्याच्या भागातली पद्धत वेगळी असते आणि कोणी कोणी संक्रांती दिवशी पुजतं आणि खूप वेगवेगळ्या पद्धती असतात. आपण पाहायला गेलं ना तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर इथे बघा चौरंगाच्या अगोदर मी भिंतीच्या साईडला रांगोळी काढली आहे, कारण मी जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार केलेलं तेव्हा लास्टच्या गुरुवारी मी बायकांना बोलवलेलं आणि काकींनी मला ओरडल्या की म्हणल्या तीन साईडला चौरंगाच्या का रांगोळी काढता, चारी पण बाजूला काढायची असते कधी पण. मग आता मी फर्स्ट टाईम पहिल्यांदा काय केलं, पहिल्यांदा आतल्या साईडून रांगोळी काढून घेतली आणि सगळी पूजा झाल्यानंतर मग चौरंगाच्या चारी साईडून तिन्ही साईडून काढली. तर काकींनी बजावलंच होतं की कधी पण रांगोळी पाटाच्या किंवा चौरंगाच्या चारी बाजूने काढायची, तीन बाजूने नाही काढायची. त्यामुळं आता लक्षात ठेवून काढलं. असं काहीतरी डेकोरेशन थोडंसं म्हणजे फुलांचं वगैरे थोडंसं हे केलं. त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहिलं सगळ्याला आणि मला पण स्वतःला लावलं आणि मस्त धूप, अगरबत्ती, दिवा हे ते सगळं लावून घेतलं आणि लास्टला मग मी रांगोळी काढली. तर अशी झालेली आपली सुगड पूजा मी केलेली आपली मला जमेल तशी. कशी आली आहे सांगा आणि काय चुकलं असेल तरी पण सांगा.
तर बघा संध्याकाळी डायरेक्ट व्लॉग घेतला आणि संध्याकाळी मी मसाले भात बनवलेला आणि मेथीची भाजी, भाकरी आणि शेंगसोला असं होतं. जेवण वगैरे आम्ही केलं आणि म्हटलं उद्या संक्रांत आहे, त्यासाठी मी काहीच पार्लरला वगैरे गेले नव्हते. तर म्हटलं घरच्या घरी तरी काहीतरी करावं म्हणून आता इथे स्क्रब करायला घेतला मी. सगळं काम झालेलं, साडेदहा वाजलेले आणि म्हटलं आहे टायमिंग, आराध्या आणि आदिराज होमवर्क करत बसलेले, तर म्हटलं असंच बसण्यापेक्षा काहीतरी स्किन केअर करावं म्हणून आता इथे स्क्रब करायला घेतला. एव्हरयूथ किंवा हिमालयाचा वॉलनट स्क्रबच मी वापरते, दुसरा नाही कुठला वापरत. त्याच्या अगोदर पण छोटे छोटे एव्हरयूथच्या मी दहावाल्या पॅकेट असतं ना तेच आणायचे, दोन तीन वेळा व्हायचं त्याच्यामध्ये पण. पण डीमार्टला गेल्यानंतर मी हिमालयाचा हा घेतलेला, सेम असतो, मला तर दोन्हीत काहीच फरक नाही वाटत. मस्त पाच मिनटं चांगला मसाज करून घेतला आणि स्क्रब केल्यानंतर लगेच चेहऱ्यावरती आपल्याला थोडा का होईना फरक जाणवतोच, कधी पण बघा.
त्यानंतर तोंड वगैरे धुतलं.
मस्त सगळीकडे मसाज करून घ्यायचा, अगोदरचा चेहरा आणि नंतरचा लगेच फरक किंवा इफेक्ट जाणवतो. त्याच्यानंतर चेहरा धुतला, स्वच्छ पुसून घेतला आणि पील ऑफ मास्क मी जवळजवळ आठ दिवस झालं आणलेलं, पण मी काय लावलेलंच नव्हतं. तर आता संक्रांती पण आहे उद्या, त्यामुळे म्हटलं आता लावावं. मग आता हे एव्हरयूथचंच मी आणलेलं आहे, ते लावून घेते सगळ्या बाजूने व्यवस्थित. आणि दहा की अकरा रुपयालाच मिळतं आणि एका टायमिंगला होऊन जातं आणि खूप छान रिझल्ट देतं हे. तर खूप काय विचार केलेला मी आणि कधीच माझं असं होत नाही की मी विचार केला आणि तसं झालं आहे, सेम तसंच झालं यावेळेस पण. मी बघा तुम्हाला दाखवलेला ब्लाऊज की तो ब्लाऊज घालेन मी आणि त्याच्यावरची साडी संक्रांतीला घालेन, खूप काय असं ठरवलेलं होतं, पण काही कारणानं ते काय झालंच नाही आणि माझी संक्रांत खूप वाईट गेली ह्या वेळेची. आणि मी आता ठरवलं आहे की पुढच्या वर्षीपासून संक्रांत वगैरे मी काय करणार नाही, ही माझी लास्टची संक्रांत असेल. भोगी किंवा संक्रांत. भोगी काय आपण भाजी वगैरे शेंगसोल्याची भाजी आहे तर आपण से करू शकतो, पण जे खण पुसतो हे ते नाही करणार मी. कारण असं की सासरी म्हणजे माझ्या इकडं साहेबांच्या इकडे कोणीच संक्रांत करत नाही, त्यांच्या इकडं संक्रांतच कोण करत नाही, द ववसा घेत नाहीत, काय नाहीत काय नाही, संक्रांत हा सणच नाहीत साजरा करत. आणि मी कामन करते तर माझ्या माहेरी करायचे, मी बघितलेलं आहे. आणि लग्न झाल्यानंतर कोण सांगणारं पण नव्हतं, मैत्रिणी वगैरे करायच्या, त्याच्यामुळं पण मग मी केलं त्यांचं बघून बघून. आणि कसं होतंय, धड सासरची नाही पद्धत नाही इकडची नाही आणि मधलंच मग आपण केलं तर ते व्यवस्थित केलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि मग इकडं नाहीत करत सासरी कोण, तर मग मी तरी कशाला करू असं मला वाटतंय. आता एवढ्या वर्ष मी केली, मला वाटलं किंवा आणखी काय असेल. त्याच्यामुळं मी आपलं माझ्या ह्यानं करत होते. पण आता इथून पुढं मला वाटतं आहे की पुढच्या वर्ष वर्षीपासून मी संक्रांत नाही करायचे. आणि कसं आहे सांगू का, माझ्या माहेरची पद्धत वेगळी आहे, इकडं तर करत नाही त्यामुळे काय प्रश्नच नाही. आणि तिकडचं कोण बोलणारं बोलत नाही माझ्याशी, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यामुळे मी कोणाला विचारू पण नाही शकत की कसं करायचं काय करायचं. त्याच्यामुळे मग आता मला असं वाटतंय ना की एवढ्या वर्ष मी केलं ना, ते आता केलं तर केलं, चुकीचं व्हायना कसं व्हायना पण मी केलं. पण आता इथून पुढं नाही, आत्ताची लास्टची संक्रांत, पुढच्या वर्षीपासून माझी तर इच्छाच नाही करायची संक्रांत. आणि कसं ना की धड इकडची पद्धत नाही धड तिकडची नाही ना, आपण वेगळंच काहीतरी करायचं तर मला पण नाही ते बरोबर वाटत. त्याच्यामुळे आता नको असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा. आणि असं करतात का एकदा, म्हणजे वाण वगैरे तर आमच्या इकडे घेतात ना, ते मी घेत नाही. वाण म्हणजे काय बोलतो ना आपण, ते पान विडे विडे बोलतो ना, ते तर मी घेतलेले नाहीत कधीच. आमच्या इकडे विडेच घेतात, पण ज्या इथल्या बायका करतात ना तसंच मी सेम त्यांच्यासारखंच करते. फक्त वावसा जो आपला असतो तो नाही का बायकांच्या ह्याच्यामध्ये द्यायचा, ओटीमध्ये पाच म्हणा सात म्हणा आणखी किती पण मंदिरात गेल्यानंतर, तर त्या बायकांबरोबर मी तसं करत होते. पण यावर्षीपासून काही कारणास्तव माझी सगळी इच्छाच गेली आहे, त्यामुळे मी संक्रांतीचा ब्लॉगच नाही बनवलेला. आणि मी असं ठरवलं आहे की नाही, मी संक्रांत पुढच्या वर्षीपासून करणार, यंदाची माझी शेवटची संक्रांत असेल. तर फायनल रिझल्ट बघू शकताय तुम्ही, चेहऱ्यावरती बराच ग्लो आलेला आहे. फक्त स्क्रब आणि मास्क लावलेला बघितलंच तुम्ही. तर अर्जंटमध्ये आपल्याला जर कुठे जायचं असेल काय तर मग ऑप्शन चांगला आहे, रिझल्ट खूप छान आलेला आहे फक्त दोन स्टेपमध्येच. तर असा होता आजचा माझा छोटासा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढच्या वर्षी मी संक्रांत करू की नको मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहीन. बाय.